जुने पाठ्यपुस्तक, जुन्या आठवणीतील कविता सागर. कवी आहेत कुसुमाग्रज. आवडतो मज अफाट सागर, अथांग पाणी निळे, निळ्या जांभळ्या जळात केशर सायंकाळी मिळे. फेस फुलांचे सफेद शिंपीत वाटेवरती सडे, हजार लाटा नाचत येती गात किनाऱ्याकडे. मऊ मऊ रेतीत कधी मी खेळ खेळतो किती, दंगल दर्यावर करणाऱ्या वाऱ्याच्या संगती. संत सावळी दिसती केव्हा स्थितिजावर गलबते, देशदूरचे बघावयाला जावेसे वाटे. तुफान केव्हा भांडत येते सागरही गरजतो, त्यावेळी मी चतुरपणाने दूर जात राहतो. खडकावरुणी कधी पाहतो मावळणारा रवी, ढगाढगाला फुटते तेव्हा सोनेरी पालवी. प्रकाशदाता जातो तेव्हा जळाखालच्या घरी, नकळत माझे हात जुळोनी येती छातीवरी.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.